आंब्याचा विरुद्ध आहार. आंबा खाल्ल्यानंतर या 5 गोष्टी कधीही खाऊ नका, भयंकर आजारी पडाल. आंबा खाल्ल्यानंतर ही गोष्ट खाल्ली तर भयानक आजार होईल.
आंबा खाणं प्रत्येकालाच आवडतं, पण आंबा खाण्याच्या आधी किंवा आंबा खात असताना त्याच्यासोबत किंवा आंबा खाल्ल्यानंतर 5 अशा गोष्टी आहेत की त्यांचं जर सेवन तुम्ही केलं तर तुम्हाला त्या स्थितीत तात्काळ हॉस्पिटलमध्ये जावं लागू शकतं. पोटामध्ये ॲसिडिटीचा प्रचंड मोठा गोळा तयार होऊन तुम्हाला तात्काळ जवळच्या दवाखान्यात हलवावं लागू शकतं. प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टरांनी याविषयी मोलाचा सल्ला दिलेला आहे. चुकून जरी तुम्ही या 5 गोष्टींपैकी कुठलीही गोष्ट आंब्यासोबत म्हणजे आंबा खात असताना खाल्ली किंवा आंबा खाण्याच्या आधी खाल्ली किंवा आंबा खाल्ल्यानंतर लगेच खाल्ली तरी देखील तुमच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात आणि ज्याची लक्षणं इतक्या प्रचंड प्रमाणात दिसतील, ज्यामध्ये उलटी येणं, पोटामध्ये अपचन, पोटात गॅसचा गोळा होणं, अगदी पोटामध्ये अगदी मोठ्या प्रमाणावर वेदना होणं आणि अशा स्थितीमध्ये तुम्हाला तात्काळ दवाखान्यात देखील न्यावं लागू शकतं. तर त्यामुळेच आमच्या व्हिडिओचा उद्देश हा आहे की आंब्यासोबत ज्या विरुद्ध आहाराच्या गोष्टी आहेत, म्हणजे आंब्याच्या दुश्मन असलेल्या गोष्टी ज्या पोटामध्ये गेल्यानंतर मोठा स्फोट घडून आणू शकतात, अशा गोष्टींची माहिती देणं ज्यामुळे तुमच्या आरोग्याला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. उन्हाळा सुरू झाला की सगळेजण मनसोक्त आंब्याचा आनंद घेत आहेत. आंब्याला त्याच्या उत्कृष्ट चवीमुळे आणि असंख्य आरोग्य फायद्यामुळे फळांचा राजा म्हटलं जातं. आंब्यामध्ये vitamin A, C, fibre, potassium आणि अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन ई आणि कॅल्शियम सारखे सर्व आवश्यक पोषक घटक असतात. आंबा खाण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे त्वचा छान दिसते, पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होते. अगदी मधुमेह किंवा शुगर असलेल्या रुग्णांसाठी देखील आंबा खाणं काही अगदी चांगला पर्याय आहे. वजन कमी करण्यास मदत होते. हा फायदेशीर आंबा काही वेळा तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. चवीने मधुर असलेला आंबा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण अनेक जण आंबा खाण्याची त्यांची वेगळी पद्धत असते. काही जण जेवणासोबत आंबा खातात, तर काहींना तसाच आंब्यावर ताव मारायला आवडतो. पण काहींना आंबा खाल्ल्यानंतर काही वेगळे पदार्थ देखील खाण्याची सवय असते. पण सावधान, आंबा खाण्याच्या आधी, खाल्ल्यानंतर किंवा आंब्याबरोबर जर काही विशेष काळजी घेतली नाही अन्न खात असताना, तर तुमच्या आरोग्यासाठी खूप घातक ठरू शकतं. आणि अर्थातच ही चूक भरपूर लोकांकडून होऊ शकते, कारण की याच्या विरुद्ध असणाऱ्या ज्या 5 गोष्टी आहेत त्या देखील उन्हाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात खाल्ल्या जातात किंवा पिल्या जातात. त्यामुळे या दोन्हींचा संयोग होण्याची शक्यता अगदी 99% आहे. अर्थातच आंबाही उन्हाळ्यात खाल्ला जातो आणि याच्या विरोधी स्वभाव असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या देखील उन्हाळ्यातच जास्त खाल्ल्या जातात. त्यामुळे हे खात असताना विशेष काळजी घ्यायची आहे, नाहीतर तुम्हाला भरपूर मोठ्या आरोग्याच्या प्रॉब्लेमला सामोरं जावं लागू शकतं. तर व्हिडिओमध्ये आपण एक लिस्ट त्या ठिकाणी सांगणार आहोत, कोणत्या 5 गोष्टी आहेत त्या टाळायच्या आहेत. आंबा खाण्याच्या आधी खायच्या नाही, आंब्याबरोबरही खायच्या नाही आणि आंबा खाल्ल्यानंतरही खायच्या नाही, कारण कुठल्याही स्थितीत आंब्याबरोबर या गोष्टी खाण्यात आल्या, संपर्क आल्या तर आरोग्य तज्ज्ञांच्या मते ह्या अगदी विरोधी स्वभावाच्या गोष्टी असल्यामुळे पोटात ॲसिडिटी, गॅस, प्रचंड मोठा गॅसचा गोळा याच्यामध्ये बनू शकतो.
तर आता सगळ्यात आधी आपण पाहूयात पहिली गोष्ट की जिच्यामध्ये बऱ्याच वेळा चूक होते, बऱ्याच वेळा लोक हे खातात. तर काय होतं की आंब्याच्या बरोबर दहीचं सेवन, हो दही तुम्ही आता बघितलं असेल, उन्हाळ्यात आंबाही खाल्ला जातो, दही खाल्लं जातं. आता होतं काय की आंबा आणि दह्याचं मिश्रण, म्हणजे भले तुम्ही आधी दही खाल्लं आणि त्यानंतर आंबा खाल्ला किंवा आंब्याबरोबर दही खाल्लं किंवा आंबा खाल्ल्यानंतर जरी दही खाल्लं तरी प्रॉब्लेम सुरुवात होते. काय होतं की शरीरामध्ये किंवा पोटामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण भरपूर वाढतं. आता तुम्ही म्हणाल की आम्ही कुठे एकत्र करून खायला लागलो, पण एक पदार्थ जो आवडीने खाल्ला जातो तो म्हणजे आम्रखंड. तुम्ही ऐकलं असेल, श्रीखंडामध्ये आंबे टाकून त्याचा एक विशेष पदार्थ बनवला जातो, आम्रखंड. तर हा सगळ्यात भयानक जालिम पदार्थ आहे, कारण की दह्याबरोबर जर आंब्याचं मिश्रण झालं पोटामध्ये तर तो एक प्रकारचा विरुद्ध आहार होतो, ज्यामुळे पोटामध्ये गॅसचा गोळा बनू शकतो आणि ज्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना तुम्हाला करू शकतो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला इतक्या वेदना होतात की तुम्हाला त्याच हालतमध्ये हॉस्पिटलमध्ये देखील घेऊन जावं लागतंय. आता बऱ्याच लग्नांमध्ये आपण पाहतो की आंब्याचा रस जेवणामध्ये ठेवलेला असतो, त्यानंतर विशेष प्रकारचा मठ्ठा देखील आहारामध्ये असतो किंवा श्रीखंड बनवलेलं असतं किंवा दह्याची कोशिंबीर असते. तर हे पदार्थ अगदी आवडीने चविष्टपणे खाल्ले जातात. आंब्याचा रस, त्याबरोबर कोशिंबीर किंवा मठ्ठा किंवा श्रीखंड असे पदार्थ खाल्ले जातात. तर हे आपण टाळलं पाहिजे. आपल्या घरात लग्न असेल तर हे मेनू आपण बाद केले पाहिजे किंवा आपण घरामध्ये जरी हे खात असाल तर आपण आवश्यक ती काळजी घेतली पाहिजे, कारण की कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण पोटामध्ये इतकं मोठ्या प्रमाणात होऊन जातं की अगदी उलटी येणं, मळमळ येणं, पोटामध्ये प्रचंड वेदना व्हायला सुरुवात होणं, अगदी पोट धरून बसावं लागतं आणि हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, इतकं जबरदस्त याचा इफेक्ट होतो. तर आता दुसरी पदार्थ ते देखील फार उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते आणि जी एकत्र जर झाली तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतं, ती म्हणजे निंबू आणि संत्र्यासारखी आंबट फळं. आता आंब्याबरोबर आंबा खाण्याच्या आधी, आंबा खात असताना किंवा आंबा खाल्ल्यानंतर जर तुम्ही लिंबू किंवा संत्र्यांसारखे जे आंबट वर्गीय फळं जर खाल्ली तर तुमच्या शरीराचा pHचा बॅलन्स बिघडतो, शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात ॲसिड वाढतं, ॲसिडिटी वाढतं आणि जर तुमच्या शरीराचा pH जर बिघडला तर तुम्हाला खूप मोठ्या आरोग्याच्या प्रॉब्लेमचा सामना करावा लागू शकतो आणि जो कदाचित महिनाभर देखील चालू शकतो. महिनाभराची ट्रीटमेंट देखील तुम्हाला घ्यावं लागू शकते. आता यात बऱ्याच वेळा काय होतं की आंबरस आपण पाहुण्यांकडे जातो किंवा कुठे आपल्या घरात असू द्या, आपल्याकडे लिंबू पाणी पिण्याची सवय असते. लिंबू पाणी आपण पितो आणि लगेच 10-15 मिनिटांनी एखादा आंबा खायला घेतो किंवा आमरस वगैरे खायला घेतो किंवा जेवण वगैरे केल्यानंतर आपल्याला लिंबू शिकंजी, लिंबू सरबत किंवा लिंबूच्या किंवा इतर जे रसना वगैरे असे जे पदार्थ आहेत तर त्यामध्ये देखील सायट्रिक ॲसिड असतंच. तर मग आपल्याकडे सवय असते जेवण झाली की रसना प्यायचा, तर हे देखील आपण टाळणं गरजेचं आहे, कारण की याने देखील मोठ्या प्रमाणावर ॲसिडिटी वाढू शकते. पुढचा पदार्थ जो आहे तो म्हणजे आंबा खाण्याच्या नंतर किंवा आंबा खाण्याच्या आधी तुम्ही मसालेदार पदार्थ खाणं हे टाळलं पाहिजे, ज्यामुळे पोटामध्ये जबरदस्त जळजळ व्हायला सुरुवात होते, अपचनसारखे आजार, ॲसिडिटी देखील प्रचंड प्रमाणात होऊ शकते. बऱ्याच वेळा आपण उन्हाळ्यामध्ये आंब्याचा रस त्याबरोबर काहीतरी तिखट जे आहे ते खात असतो, फार स्पायसी, फार तिखट त्या ठिकाणी खात असतो, तर हे आपण अगदी कटाक्षाने टाळलं पाहिजे. मसालेदार जेवणापासून आपण नक्कीच उन्हाळ्यामध्ये वाचलं पाहिजे. आता यानंतरची एक अशी भाजी आहे की जी आपण बऱ्याच वेळा खातो, पण आंब्याचं तिचं फार विरुद्ध असं रिलेशन आहे. आणि त्यानंतर आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत की जी आपण कायमच करतो आणि प्रॉब्लेमही होतो पण आपल्या लक्षात येत नाही. पण त्याआधी एक भाजी पाहूयात, ती म्हणजे कारलं. कारलं हे आंब्याच्या अगदी विरुद्ध आहे. आंबा खाण्याच्या आधी, खाल्ल्यानंतर किंवा खात असताना तुम्ही कारल्याची भाजी किंवा कारल्याचं कुठल्याही प्रकारे सेवन करू नये, ज्यामुळे पोटामध्ये तीव्र वेदना व्हायला सुरुवात होते, तीव्र वेदना येतात, पोटाच्या समस्यांना मोठ्या प्रमाणावर व्हायला सुरुवात होतं. कारण की आयुर्वेदात सांगितल्यानुसार याने तुम्हाला उलट्या, अतिसार असं होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे कारला आणि आंब्याचा संपर्क कधीच होऊ देऊ नये. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये एक आपली सवय असते की कोल्ड्रिंक्स पितो, तर कोल्ड्रिंक्स देखील आंबा खाण्याच्या आधी, आंबा खाल्ल्यानंतर कधीच करू नये, ज्याने तुमचं पाचन तंत्र बिघडू शकतं, ज्यामुळे सर्दी पडसासारखे देखील आजार तुम्हाला होऊ शकतात आणि ॲसिडिटी वाढून जाऊ शकते, pH level खराब होऊ शकते. आणि शेवटची गोष्ट याच्यामध्ये आहे पाणी. आता तुम्ही म्हणाल पाण्याचा काय संबंध आला, तर पाणी ही अशी गोष्ट आहे की कोणतंही फळ खाल्ल्यानंतर आपण पाणी लगेच पिलं नाही पाहिजे किंवा फळ खातानाही त्याच्याबरोबर पाणी नाही पिलं पाहिजे. तर यामुळे भरपूर प्रमाणात अपचन होतं, पोटाच्या वेदना होतात, अन्न पचत नाही. तर त्यामुळे आंबा खाल्ल्यानंतर तुम्ही कधीही पाणी पिऊ नये, थोडासा गॅप घेऊन त्या ठिकाणी पाणी प्यावं. या व्यतिरिक्त जे मांसाहार आहे तर मांसाहार देखील आंब्याच्या रसाबरोबर किंवा इतर असं त्याचा संपर्क होऊ देऊ नये. तर ह्या होत्या काही अशा गोष्टी ज्या आंब्याबरोबर खाल्ल्या नाही पाहिजे, कारण की त्यांचा विरुद्ध हे आहे. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.